तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. मृतदेहाचे स्वप्न पडलेला तरुण अखेर समोर, भोस्ते घाट प्रकरणी योगेशने तयार केलेले व्हिडिओ आले समोर. पद्मदुर्ग किल्ला नामशेष होण्याच्या मार्गावरती, किल्ल्याची सद्यस्थिती दयनीय व बिकट अवस्था, मनसेची सरकारला किल्ल्याच्या दुरुस्तीची मागणी. बालगंगा धरण प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांचे निराकरण करण्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयात प्रकल्पग्रस्तांची बैठक संपन्न. आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर तीन वाहनांचा विचित्र अपघात, कारची गॅस टँकरला जोरदार धडक तर एक ट्रक पलटी, कारमधील एक जण जागीच ठार, तीन जण जखमी. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाटात दोन दिवसांपूर्वी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडला. थक्क करणारी आश्चर्याची बाब म्हणजे हा मृतदेह सावंतवाडीतील आसगाव येथील योगेश आर्या या तरुणाच्या पडलेल्या स्वप्नानुसार शोधण्यात आला होता. कोण आहे हा योगेश आर्या, ज्याच्या स्वप्नात खेड रेल्वे स्थानकानजीक असणाऱ्या भोस्ते घाटातील डोंगरात एक व्यक्ती मदतीसाठी याचना करतो असे आले होते. त्यानुसार अगदी त्याच ठिकाणी पहिल्यांदा मानवी शरीराची कवटी आणि काही अंतरावरती मृतदेह सापडला. या घटनेने खेडच नव्हे तर संपूर्ण कोकण थक्क झाले आहे. अखेर हा योगेश आर्या कोण याबाबत कोकणासह सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता लागली आहे. या योगेश आर्या याचा सोशल मीडियावरील व्हिडिओ हाती लागले असून त्यांनी या संदर्भात केलेल्या पोस्ट देखील माझे कोकणच्या हाती आल्या आहेत. यामध्ये तो त्याला पडलेले स्वप्न व त्या ठिकाणी शोध घेऊन व्हिडिओ लॉग करत असताना पाहायला मिळत आहे. अजूनही भोस्ते घाटात सापडलेला तो मृतदेह नेमका कोणाचा आहे याची ओळख पटलेली नसून त्याची ओळख पटवण्यासाठी रत्नागिरी जिल्हा पोलिसांचा कसून तपास सुरू असल्याचे सांगण्यात येते.
मी निकित आर्या उर्फ योगेश कुंभार आर्या. मी गेले पाच दिवस खेड इकडे भटकत आहे. का ते मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. सध्या मी पाच दिवस झाले कंटिन्युअसली भोस्ते घाट इकडे भटकत आहे. The reason behind is that sixteenth August twenty twenty four त्या रात्रीपासून मला एक व्यक्ती मला एक व्यक्ती माझ्या ड्रीम्समध्ये येत आहे अँड ती व्यक्ती रेनकोट घालून आहे, ब्लॅक शूज आहे आणि एक बॅग आहे त्याच्यामध्ये आणि ती व्यक्ती माझ्याकडे हेल्प मागत आहे. मी खूपदा इग्नोर केला. Almost fifteen days I ignore him. मी काहीच हे केलं नाही. मला वाटलं मे बी it's just.
इसवी सन सोळाशे शहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सिद्धी यांच्या समुद्रातील लुटमार आणि व्यावसायिकांना लुबाडण्याचा डाव हाणून पाडण्यासाठी जंजिरा किल्ला समोर अगदी खोल समुद्रात पद्मदुर्ग किल्ल्याची बांधणी केली. या किल्ल्याला कासा किल्ला म्हणून सुद्धा ओळखला जातो. आज या किल्ल्याला साडेतीन वर्ष पूर्ण होत आली, मात्र किल्ल्याचा पाया आणि बहुतांश भाग आजही या खोल समुद्रात उभा आहे. मात्र सद्यस्थितीत या किल्ल्याकडे सरकारला लक्ष देण्यासाठी वेळ नसल्याने आजही हा किल्ला नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. रायगड जिल्ह्यातील मनसे आता याबाबत जागरूक झाली असून या किल्ल्याची संपूर्ण पाहणी करून किल्ल्याचे संवर्धन आणि जतन होणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले आहे. एकीकडे पर्यटकांना किल्ल्यावर येण्यासाठी येथे जेटी मंजूर करण्यात आली, मात्र अद्यापही या जेटीचे काम सुरू नसल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे सूर आहेत. किल्ल्याचा संपूर्ण भाग हा आजच्या स्थितीत ढासळत असून भविष्यात या किल्ल्याकडे सरकारने लक्ष केंद्रित केले नाही तर हा किल्ला नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. पाहुयात काय आहे या किल्ल्याची अवस्था आणि संपूर्ण प्रकार.
जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये पडू शकतो, तशीच अवस्था काहीशा या दुर्गाची झालेली आहे. ह्या दुर्गाची प्रचंड प्रा प- पडझड झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे जी प्रवासी जेटी जी मंजूर झालेली आहे ती आता का नाही झालेली आहे? जर जंजिरा किल्ल्यावरती जाण्यासाठी प्रवासी जेटी मिळू शकते, होऊ शकते, मग ती ह्या किल्ल्यात का नाही होऊ शकत आत्तापर्यंत? आणि ह्याचा प पत्रव्यवहार व पाठपुरवठा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या परीने करणार आहे, एवढंच मी या पत्र या निवेदनावर सांगू इच्छितो. जेटी नसल्यामुळे इथे पर्यटक यायला थोडेसे ना नाखुश असतात, कारण त्यांना ज्या पायाभूत सुविधा हव्या असतात त्या इथे उपलब्ध नाही आहेत. ह्याच्या विरुद्ध जंजिरा किल्ल्यामध्ये वेळोवेळी सांगितलं जातं की हा किल्ला पर्यटनदृष्ट्या विकसित नसल्यामुळे हा बंद आहे म्हणून. पण ह्या व्हिडिओच्या मध्ये मी सांगू इच्छितो, हा किल्ला वर्षाच्या बाराही महिने म्हणजे पावसाचे आठ महिने सोडून, चार महिने सोडून बाहेरील आठ महिन्यामध्ये तुम्ही कधीही इथे येऊ शकता. स्थानिक कोळी बांधव आहेत, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला होडीची वगैरे सोय इथे होऊ शकते.
तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला देखील माहीत आहे सर की मा- माननीय राजसाहेब ठाकरे हे नेहमी महाराष्ट्राच्या गड किल्ल्याबद्दल एकमेव नेते आहेत, जे नेहमी अ, महाराष्ट्रामध्ये जे गडकिल्ले आहेत त्याच्याबद्दल एक भूमिका ठेवतात. त्यांच्याच आ- आदेशाने आज आम्ही अ, पद्मदुर्ग किल्ला येथे फक्त पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. ती पाहणी म्हणजे कसली की इथे जो जेटीचा प्रकल्प आलेला आहे तो जेटीचा प्रकल्प नेमका थांबलाय कुठे यासाठी आपण व्हिज्युअली पाहणी करतोय आणि त्यानंतर आपण ह्याच्यावर पत्रव्यवहार करून ह्याचा जाब आपण सरकारला विचारणार आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही पाय मागं पाहू शकाल की किल्ल्याची अवस्था आज काय आहे. या किल्ल्याकडे कोणीही शासन लक्ष देत नाही. हा किल्ला फक्त रा इलेक्शन आलं की ह्या जे आमचे खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांना हा किल्ला आठवतो या किल्ल्याबद्दल ते बोलतात आम्ही इथे जेटी करू, इतर गोष्टी करू, याची डागडुजी करू, पण इथे कुठल्याही प्रकारची डागडुजी व इथे कुठल्याही प्रकारची जेटी अद्यापही याचं काम चालू झालेलं नाही आहे. ही जेटी फक्त एका पेपरवर आहे आणि हे हा पेपर कधी अखेरीस लोकांसमोर येईल ह्याची आम्ही वाट बघतोय. त्यासाठीच आज आपण मुरुड मनसे व माझे सर्व कार्यकर्ते आज आपण इथे आलेलो आहोत आणि इथं आल्यानंतर आज आपण इकडे बघणार आहोत की नेमका विषय अडलाय कुठे आणि अडलेला विषय हा मार्गीस लावण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही आज करणार आहे.
रायगड जिल्ह्यात बिबट्या वाघाचा मुक्त संचार होताना अनेक ठिकाणी दिसून आले. यावरून आता रायगड जिल्ह्यातील ही जंगले आता सर्वसमावेशक असल्याचं दिसून येत आहे. श्रीवर्धन तालुक्यातील वेळास परिसरात संध्याकाळच्या सुमारास एका घराच्या मागच्या परिसरात चक्क बिबट्याचा वावर झाल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. हा बिबट्या मानवी वस्तीत पाळीव प्राण्यांच्या शोधात आल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. माणसांचा आरडाओरडा झाल्यानंतर या बिबट्यानं या जागेवरून धूम ठोकल्याचं देखील या कॅमेऱ्यामध्ये पाहायला मिळतंय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे, पाहूया. वन नेशन वन इलेक्शन या कायद्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. वन नेशन वन इलेक्शन कायद्यावरती सिडकोचे नवे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी सिडकोचा पदभार स्वीकारतावेळी प्रतिक्रिया दिली आहे. तर वन नेशन वन इलेक्शन या कायद्याची मागणी सर्वप्रथम बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती, असेही ते यावेळी म्हटले आहेत.
चिंता करू नका, इलेक्शनचे आचारसंहिता मला वाटतं या पंधरा तारखेच्या आतमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. वन नेशन वन इलेक्शन्स ही कल्पना सर्वप्रथम मांडली मांडली होती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. हा देश निवडणुकीचा देश आहे की काय असं त्यांचं मत होतं. म्हणून कधीतरी एकदा एकदाच इलेक्शन होऊन नंतरचे काळ हा कामाला पाहिजे अशी शिवसेना प्रमुखांची भूमिका होती. दुर्दैवानं आज काही लोक त्यांच्याच भूमिकेला विरोध करतायत, हे दुर्दैव आहे. परंतु त्या सर्व बाबीचा आणि या गोष्टीचा काही संबंध नाही. निवडणुका ह्या ठरल्या वेळेप्रमाणेच होतील.
वन नेशन वन इलेक्शन या कायद्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. वन नेशन वन इलेक्शन कायद्याला माझ्या पक्षाचा देखील पाठिंबा आहे, अशी माहिती रत्नागिरीमध्ये केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी पत्रकारांना दिली आहे.
वन नेशन वन इलेक्शन जे आहे ते संविधान बनवलं त्यावेळेला इलेक्शन घेताना विधानसभा आणि लोकसभा या निवडणुका एकाच वेळेला घ्याव्यात अशाच पद्धतीची सिस्टीम होती. आणि पहिल्या ज्या तीन चार निवडणुका आहेत त्या एकत्रित झालेल्या आहेत. बावन्नची, सत्तावन्नची, बासष्टची, नंतर सदुसष्टची, बहात्तरची अशा पाच सहा निवडणुका ज्या आहेत एकत्र झालेल्या आहेत. पण नंतर काही सरकार बरखास्त करण्यात आली, काही सरकार ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. त्यामुळं अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा आणि अनेक सरकार पडली.
आणि त्यामुळे पुन्हा इलेक्शन घ्यावी लागली. नरेंद्र मोदी यांचं एक म्हणणं असं आहे की आपल्याला जर पैसा वाचवायचा असेल आणि तो पैसा देशाच्या डेव्हलपमेंटला खर्च करायचा असेल तर एकाच वेळेला इलेक्शन झाली तर लोकांचा त्रासही वाचेल आणि पैसाही आपल्याला तो कमी पडेल, म्हणजे आपल्या देशाच्या विकासाला पैसा वापरता येईल. म्हणून वन नेशन वन इलेक्शनसाठी आदरणीय रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीने पॉझिटिव्ह असा रिपोर्ट दिलेला आहे. आणि वन नेशन वन इलेक्शनमुळे देशाचा फायदा होणार आहे, लोकांचा वेळ वाचणार आहे आणि म्हणून माझ्या पक्षाचा वन नेशन वन इलेक्शनला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि विरोधी पक्षांना माझं नम्र आव्हान आहे की हे काय हुकुमशाही आणण्याचा विषय अजिबात नाही आहे. देशाला गती विकासाची देण्याचा हा विषय आहे. म्हणून वन नेशन वन इलेक्शनला माझ्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. त्यावेळी त्यांनी वंचित आघाडीला महायुती सोबत येण्याचे आवाहन देखील केले आहे. पाहूया अजून काय म्हणाले आहेत रामदास आठवले.
प्रयोग आहे हा प्रयोग हा अनसक्सेस असणारा प्रयोग आहे. म्हणजे सक्सेस व्हायचं असेल तर सक्सेसच्या दिशेने पुढे जायला पाहिजे. आणि मी जागा आहे की न लढवता सुद्धा मी मंत्री असतो. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीने थोडासा पॉझिटिव्ह विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांना एकोणीस चौदाच्या निवडणुकीमध्ये चांगली मतं मिळाली, पण त्यांचा पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही. त्यांनी सगळ्या जागा निवडल्या तरी पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही. त्यामुळं जर एक पक्ष सगळ्या जातींना आणून पक्ष रेकग्नाइज होत नाही आहे तर अशा सगळ्या जागा लढून उपयोग काय आहे? त्यामुळे वंचितने कुठंतरी ॲडजस्टमेंट करणं अत्यंत आवश्यक आहे. वंचितने आमच्या महायुतीसोबत येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते जर आले तर त्यांना सत्तेचा फायदा होईल. ते जर आले, प्रकाश आंबेडकर जर आले तर मला जरी मंत्री नाही केलं तरी चालेल, पण प्रकाश आंबेडकरांना मंत्री करा ही मागणी मी करेन आणि त्यांनी आमच्या महायुतीसोबत यावं असं त्यांना आपलं निमंत्रण आहे.
सावंतवाडी मतदारसंघातील लोकांसाठी आरोग्याच्या सुविधांचा प्रश्न अत्यंत चिंताजनक आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाला या दिवशी रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याच्या संकल्पाचा शुभारंभ करण्यात येईल अशी घोषणा विशाल परब यांनी केली आहे. पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते.
जे लाडके चव्हाण साहेब यांचा वाढदिवस उद्या वीस तारीखपासनं पुढील एक तारीखपर्यंत आम्ही भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या तिन्ही तालुक्यामध्ये खूप जोशात, जोमात आणि प्रेमाने गोरगरीब जनतेसाठी, होतकरू लोकांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी, अंध अपंग, अनेक हॉस्पिटलं, अनेक गरजू विद्यार्थी अशा वेगवेगळ्या संकल्पनांमध्ये आम्ही करत आहोत. चांगला कार्य लोकांपर्यंत जावं. गणेश चतुर्थीनंतर आज मला वाटतं आज बारावा दिवस आहे. आज मला असं वाटतंय खूप सुंदर दिवस उद्याचा आहे आणि या वाढदिवसाच्या औचित्य साधून आजपर्यंत.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील बालगंगा धरणाला गेली चौदा वर्षे होत आली, तरी सुद्धा बालगंगा प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न अजून सुटलेले नाहीयेत. या बालगंगा धरणात सहा ग्रामपंचायत हद्दीमध्ये नऊ महसूल गावे व तेरा आदिवासी वाड्यांचा समावेश आहे. यामध्ये प्रकल्पग्रस्तांची अनेक समस्या असल्याने बालगंगा प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांचे निवा निराकरण करण्याकरता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तसेच बालगंगा प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यामधील गावाचे पुनर्वसन करणे, पुनर्वसन आराखडा तयार करणे, कुटुंब पात्र भूखंड करणे, घराच्या किमती ठरवणे, स्वेच्छा पुनर्वसन, बुडीत क्षेत्राबाहेरील जोड रस्ते, पुनर्वसित रस्ते, जमिनींना सरसकट भाव, आदिवासी दलित यांचे प्लॉट, कोर्ट केस मागे घेणे या प्रमुख मागण्यांवरती सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी प्रकल्पग्रस्तांना लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तसेच कुटुंब पात्र भूखंड यादी येत्या दोन महिन्यात तयार करण्याची सूचना देखील अधिकारी यांनी दिली आहे. तसेच बालगंगा संघर्ष समितीचे अध्यक्ष अविनाश पाटील, शिवाजी पाटील, चंद्रकांत होजगे, सुनील जाधव यांनी प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांबाबत भूमिका मांडली. आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी वर्धा येथून कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वतीने एक हजार आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र राज्यामध्ये मंजूर झाले आहेत. त्यांचे ऑनलाईन उद्घाटन देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. या अनुषंगाने पॉलिटेक्निक महाविद्यालय पेण येथील चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते व रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. माणगाव तालुक्यातील तसेच रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ वीस सप्टेंबर रोजी इंदापूर येथील शकुंतला मंगल कार्यालय सभागृहामध्ये पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादीचे रायगड लोकसभा खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. हा सत्कार नवनियुक्त राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे तसेच माणगाव तालुका अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाळाराम नवगणे, रायगड जिल्हा रायगड जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी रायगड जिल्हा महाड पोलादपूर माणगाव विधानसभा अध्यक्ष चंद्रशेखर खानविलकर यांची न-, नियुक्तीबद्दल सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी तळाशेत जिल्हा परिषद गण राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षपदी माजी पंचायत समिती सदस्य शैलेश भोनकर यांची तर इंदापूर पंचायत समिती अध्यक्षपदी महेश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरून खासदार सुनील तटकरे यांनी कार्यकर्त्यांशी देखील संवाद साधलाय.
पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मुंबई या सगळ्या परिसरामध्ये आम्ही गेलो. गणेशाच्या आगमनाच्या निमित्ताने मधल्या कालावधीमध्ये यात्रा थांबली होती. दुसऱ्या टप्प्यातली यात्रेची सुरुवात तीर्थक्षेत्र असलेल्या श्रीवर्धनपासून उद्या त्या ठिकाणी होणार आहे. मग श्रीवर्धन, चिपळूण किंवा मोहोळ आणि माणा, तदनंतर पंतप्रधान महोदय आहेत, पुन्हा एकदा त्याच्यानंतर उरलेले मतदारसंघ, अशी समज महाराष्ट्रातली यात्रा पाच तारखेपर्यंत होण्याचं नियोजन त्या ठिकाणी आहे. यामध्ये प्रामुख्याने लाडक्या भगिनीशी संवाद करणं, त्यांना जी योजना दिलेली आहे त्या बाबतीमधल्या त्यांच्या भावना जाणून घेणं, विद्यार्थीच्यासाठी मोफत शिक्षणाचा जी काही योजना दिलेली आहे त्याच्याबद्दलचं हितगुज करणं, शेतकऱ्यांच्या शेती पंपासाठीच माफी दिलेली आहे त्याच्याबद्दलचं हितगुज करणं, की गॅस सिलेंडर मोफत दिलेले आहेत त्याच्याबद्दलचा संवाद करणं, असा एक पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी आहे.
दारूबंदी व अवैध धंद्याच्या विरोधात शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरेंच्या नेतृत्वात काल एकोणीस सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन लोणार येथे महिलांनी एल्गार पुकारला. गेली दोन वर्षांपासून पोलीस प्रशासन व राजकीय पुढाऱ्यांच्या आशीर्वादाने लोणार तालुक्यात चक्री, सट्टा, वरली, मटका यांसारखे अवैध धंदे, गावठी हातभट्टीची दारू खुलेआम सर्रासपणे विकली जात आहे. या अवैध धंद्यांमुळे कित्येक संसार परिवारांची राख रांगोळी झाली आहे. राजकीय नेते मंडळींच्या आशीर्वादाने पोलीस प्रशासन या अवैध धंद्यावरती कोणतीही कारवाई करत नाही. लोणार तालुक्यातील गोत्रा या गावातील शेकडो महिला व पुरुषांनी शिवसेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन लोणारवर एल्गार मोर्चा केला. या प्रसंगी सर्व महिलांनी अवैध धंद्यांच्या विरोधात तसेच त्यांना पाठबळ देणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्या. जोपर्यंत पोलीस प्रशासन अवैध धंदे, अवैध दारू विक्री व दारूची तस्करी करणाऱ्या गाड्या पूर्णपणे बंद करत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून जाणार नाही असा पवित्राच महिलांनी घेतला. त्यावर बीट जमदार गजानन सानप, एलसीबीचे हवालदार संतोष चव्हाण यांनी सर्वांसमोर आश्वासन दिले की आज नंतर कोणतेही अवैध धंदे या तालुक्यात चालू देणार नाही असे आश्वासन दिल्यानंतर महिलांनी आपापले आंदोलन मागे घेतले.
मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये गत दोन वर्षापासून पोलीस प्रशासन आणि राजकीय नेते मंडळींच्या आशीर्वादानं अवैध धंदे बोकाळलेले आहेत. अवैध दारू विक्री, चक्री, वरली मटका हे सर्रास रोड रोडवर सुरू आहेत आणि पोलीस प्रशासन आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून बसलेली आहे. आता ते कशामुळे बसलेली आहे तुम्ही सर्व जाणताय, परंतु तत्काल हे अवैध धंदे बंद करण्यात यावे यासाठी आज लोणार पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनवर महिलांचा यलगार मोर्चा काढ-, काढण्यात आला आणि जर या दोन दिवसामध्ये हे अवैध धंदे बंद झाले नाही, आज तर फक्त केवळ शेकडो महिला होत्या, उद्या हजारोच्या संख्येनं ह्या महिला पोलीस स्टेशन आणि जिल्हा प्रशासन यांच्या कार्यालयावर मोर्चे काढण्यात येतील. करिता आमची विनंती आहे शासन आणि प्रशासनाला, लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, लोक मरत आहे ह्या विषारी दारू पिल्यामुळं, हातभट्टीच्या दारूमुळं, आणि हे मलिदा खाणारे लोक यांना याचं काही घेणं देणं नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही इशारा दिलाय की जर दोन दिवसामध्ये हे बंद नाही झालं तर हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने यलगार मार्च निघतील आणि मग प्रशासनाला हे सांभाळता येणार नाही.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर आज पहाटे तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय. एका कारने गॅस टँकरला जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झालाय. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून आज पहाटे एक कार पुण्याकडे जात असताना पनवेल पोलीस स्टेशनच्या हद्दीत आली असता पुढे चालत असलेल्या गॅस टँकरला ओव्हरटेक करत कार चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने कारने टँकरला पाठीमागून जोरदार धडक मारल्याने भीषण अपघात झालाय. तर पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी झालाय. या तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. यात कारमधील देवेंद्र सिंग करण सिंग राजपूत वय वर्ष चोवीस संभाजीनगर याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झालाय, तर तीन जण किरकोळ जखमी झाले आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.